अक्कलपाडा प्रकल्पातून सोडलेले पाणी धुळे शहरात दाखल, पांझरा नदी पात्रात नागरिकांची गर्दी, प्रशासन सतर्क. धुळे जिल्ह्यातील पांझरा नदीच्या पाणलोट क्षेत्रात सतत पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे जलसाठ्यात मोठी वाढ झाली आहे. परिणामी अक्कलपाडा धरणासह वरच्या बाजूच्या पांझरा, मालनगाव आणि जामखेडी प्रकल्पातूनही पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. या विसर्गामुळे अक्कलपाडा मध्यम प्रकल्पात पाण्याची आवक झपाट्याने वाढल्याने सोमवारी पहाटे 4 वाजता अक्कलपाडा धरणातून तब्बल 5230 क्युसेक वेगाने पांझरा नदीत पाणी सोडण्यात आले. या पाण्याचा प्रवाह दुपारनंतर धुळे शहरातील पांझरा नदी पात्रात दाखल झाला. हे दृश्य पाहण्यासाठी शहरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. काही नागरिकांनी सुरक्षेच्या सूचना धाब्यावर बसवून थेट नदी पात्रात उतरून मासेमारी करतानाही दिसून आले. ही बाब चिंताजनक आहे. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून धुळे महापालिका आणि आपत्ती व्यवस्थापन विभागाने शहरातील फरशी पूल वाहतुकीसाठी तात्पुरता बंद केला आहे. प्रशासनाने सतर्कता बाळगून आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा कार्यान्वित केली असून संभाव्य धोका लक्षात घेता विसर्ग अधिक वाढविण्यात येण्याची शक्यता आहे. दरम्यान जिल्हा प्रशासनाने नागरिकांना नदी पात्रात उतरणे टाळावे, धोकादायक स्थळी जाऊ नये आणि प्रशासनाने दिलेल्या सूचनांचे काटेकोर पालन करावे, असे आवाहन पुन्हा एकदा केले आहे. स्वतःच्या सुरक्षिततेची जबाबदारी नागरिकांनी घेतली पाहिजे, असा इशाराही प्रशासनाने दिला आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.